उपस्थित सर्व मुख्याध्यापक, सर्व संस्थाचालक आणि शिक्षक बांधवांनो आणि भगिनींनो, अभ्यंकर साहेब, तुमचं प्रास्ताविक मी ऐकत होतो, त्याच्यानंतर आत्ता आपलं निवेदन ऐकलं. बोलताना अभ्यंकर साहेब आपण असं म्हणालात की कार्यक्रम किती छोटा असो मोठा असो मी त्याला हो म्हणतो. याचं कारण कार्यक्रमाची साईज मी बघत नाही, कामाची साईज बघतो. कार्यक्रम छोटा असेल आणि हा काय तसा छोटा कार्यक्रम नाहीये, जर का सगळे एकत्र केले, सगळ्या संस्था, सगळे मुख्याध्यापक, तर किती विद्यार्थी होतील? म्हणजे या खोलीमध्ये किती हजारो विद्यार्थी बसलेत असं समजा. आणि आयुष्यामध्ये चांगलं शिक्षक आणि चांगलं शिक्षण हे मिळालं नाही तर काय होतं त्याचं एक आत्ता तुम्ही जो बोलला ना, दिवटी म्हणजे मशाल आणि दिवटा म्हणजे, तर असे जे काही दिवटे निघालेत त्यांना मशालीचं महत्व कळणार नाही आणि कळलेलं नाही. ही गंमत आहे मराठी भाषेची. आणि मला अभिमान आहे की शिवसेनेच्या माध्यमातून पहिल्या प्रथम शिक्षक मतदारसंघातून निवडून तुम्ही सर्वांनी दिलेला आपला लोकप्रतिनिधी इकडे तिकडे काही वाह्यातपणा न करता शिक्षक म्हणून विधान परिषदेत सुद्धा आणि आपल्या कामात सुद्धा एक वेगळा ठसा उमटवतोय. आणि तुम्ही म्हणाला ते खरं आहे आणि तसंच करा. तुमचा जो काही आमदारकीचा फंड आहे तो फक्त आणि फक्त शिक्षणासाठीच वापरा. बाकी आता आहे, मी पण आमदार आहे, सगळे आमदार खासदार आहेत, त्यांचे फंड वापरतोच. पण हे फंड विरोधी पक्षाचा आमदार किंवा खासदार म्हटल्यानंतर कशा त्यांच्या त्या मुठी आवळल्या जातात किंवा नाड्या आवळल्या जातात हे आपण वृत्तपत्रातून वाचतोय. आता तर कहर म्हणजे त्यांच्यातच आपापली नसा आवळण्या सुरू झालेल्या आहे. आजच पेपरमध्ये पाहिलं असाल तुम्ही, एक कोणतरी गेले बाबा मला मारलं म्हणून दिल्लीला. ही लाचारी जी आहे ना, ही लाचारी का, तर तेच चांगला जर काही चांगला शिक्षक मिळाला असता त्या वयामध्ये तरी परिस्थिती आली नसती.